नमस्कार, आज आपण आलो आहोत जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी.
हां जी हां
आपण Green yuva कंपनीचे काही प्रॉडक्ट्स आपण कांद्याच्या या पिकासाठी दिले होते.
हां
ते दिल्याच्या नंतर त्या कांद्याच्या पिकावर काय आपल्याला त्याचा रिझल्ट आलाय, काय फायदा झालाय, हे आपण जाणून घेण्यासाठी आलो आहोत थेट शेतकऱ्याकडे. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. निवृत्ती ममता फापाळे, जाचकवाडी राहणार, हां, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां हां बर, आपण काय काय प्रॉडक्ट वापरले Green yuva company?
हां, तुम्ही सांगितले ते पहिले प्रोडक्ट आम्ही तुम्ही दिलेलं औषध ते सॉईल वर्धन सोडलं आणि साहेबांनी सांगितल्यानंतर परत ते आठ दिवसांनी सोय होरीन वरा हे सोडा आणि त्यानंतर फवारणी त्याची घ्या, लगेच लगेच हा फवारणी घ्या.
सॉईल वरदान, हां, सोविंग आणि ऑरा, हां, आणि त्याच्यानंतर ग्रोविंग आणि ऑराची फवारणी तुम्ही घेतली.
आणि तुम्हाला आठ दिवसात रिझल्ट नाही आला तर म्हणून ते हरल, पण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी रिझल्ट रिझल्ट भेटला मला.
हां, बर
मी असे बरेच गा म्हणजे यांचे गाव हिंडलो, सौदा महिन्याचे मला रिझल्ट एवढा कुठे भेटलाच नाही.
बर
मी डोळ्यांनी कांदे बघितले सगळ्यांचे जाऊन, स्वतः शेतकऱ्यांचे, पण माझ्यासारखा रिझल्ट कुठे दिसत नाही मला असा.
हां, बर बर.
हां
आपण वरदान सोडल्याच्या नंतर, सॉईल वरदान सोडल्याच्या नंतर मातीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
हां माती भुसभुशीत झाली, चालना करायला लागली कांद्याला, फुगवण मुळी वगैरे, दांडा बिंडा पत्ती बित्ती औषध बनली असं.
बर, अच्छा, हा.
हा,
आणि सोविंग ऑरा सोडल्याच्या नंतर तुम्हाला मुळ्यांमध्ये काय फरक जाणवलाय का?
मुळे मुळे वाढ जास्त झाली मुळीची, मस्त.
सफेद मुळ्यांची वाढ जास्त झाली आहे.
हा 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 जास्त. हा
त्याच्यानंतर जे ग्रोविंगचा तुम्ही ग्रोविंग आणि ऑराचा स्प्रे घेतलाय त्याच्यामध्ये तुमच्या कांद्याच्या साईजमध्ये किंवा कांद्याच्या कलरमध्ये काय फरक जाणवलाय का?
हा नाही, हिरेगारपणा कांद्या कांद्यांचा हिरेगारपणा, दांडा बिंडा कुठे पिवळपणा नाही, अजिबात काही नाही.
बर, हम्म, हा,
दांडा बनला, पत्ती बनली, दांडे मजबूत बनले. आणि मी असे बरेच प्लॉट हिंडलो, पण असे माझ्यासारखे साऊथ महिन्यात कोणीच कांदे दाखवले नाही असे मला असं.
बर बर. एकंदरीत तुम्ही फिरत असता बाहेर तर त्यावेळी अशा पंचक्रोशीमध्ये तुम्हाला असा ह्या प्रकारचा कांदा कुठं भेटलाय का?
हा, नाही नाही, साऊथ महिन्याचा कांदा दिसलाच नाही कुठं, असाच एकच नाही.
एकंदरीत सगळे प्रॉडक्ट वापरल्याच्या नंतर तुम्ही Green yuva कंपनीचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर ह्या हा त्या प्रॉडक्टपासून तुम्ही समाधानी आहात का?
हा हा एकच नंबर कंपनी किरण. हा हो, समाधानी, एकदम समाधानी. हा, असं साहेबांना नाव काय या?
धन्यवाद. शिरीष निसाळ सर,
हा, श्री ईश्वर साहेबांनी मला जर रिझल्ट दिला त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो. असं हा,
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. हा, असं हो, त्याला खास बाहेर होता आज.
पाहू शकतो काळोखी काळोखी सुद्धा चांगली आहे आणि याचबरोबर का कांदा सुद्धा चांगला डेव्हलप झालेला आहे.
हा हा
त्याच्यानंतर त्याचे आपण <clears throat> पती पण पाहू शकतो.
हा
त्यानंतर त्याची मान वगैरे जी झाली आहे, ठीक आहे ना, ती सुद्धा चांगल्या प्रकारे मान वगैरे त्याची झालेली आहे.
हा ताट. हा हा हा
ठीक आहे, बेणी पण त्याची चांगली झालेली आहे.
चांगली झाली. हा,
अशा प्रकारे खूप छान असा रिझल्ट आपला शेतकऱ्यांना इथे मिळालेला आहे.
मिळालं नाही.
त्याच्यानंतर तुम्ही जर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, तुमचे भावकी असेल किंवा आजूबाजूच्या गावातल्या शेतकऱ्यांना जर तुम्ही एखादा संदेश द्यायचा असेल, काही सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगाल कंपनीच्या औषधांबद्दल?
हां हा त्याला चांगली माहिती देणार, कारण बाबा मी वापरलेले औषध आहेत आणि थोडके दोन तीन हजार रुपये खर्चामध्ये आहेत, जास्त काही लोड नाही आपला पैसे वगैरे, थोडे पैशाचे काम जास्त.
हां,
हा हा गळी जास्त होणार असं.
चांगला फायदा होऊ शकतो. बाजूला जर पाहिलं तर तुमच्या भावांनी ज्यावेळी लावले ते कांदे किंवा तुमच्या अगोदर किंवा नंतर असतील तर असा कुठला आहे का एखादा प्लॉट की बाबा अगोदर लावलाय?
हां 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 नाही नाही, माझ्या आधी महिन्यापूर्वी मंगेश महाद धोपड्याने लावलेला आहे, एक महिन्यापूर्वी प्लॉट लावलेला आहे.
हा.
त्याचे कांदे महाकांद्यावानी एवढे असे बनलेले नाहीत असं. हा.
अच्छा, म्हणजे त्यांच्या अगोदर कांदे महिनाभर लावून त्यांची वाढ किंवा त्यांची क्वालिटी अशी नाही दिसत आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा सरस आपला प्लॉट आहे.
हा, एक महिन्याच्या आधी आहेत, एक महिन्याच्या आधी आहेत. आणि दांडे हा नाही दिसत अशी. हा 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 हो, सरस प्लॉट एक नंबर बांधतो मी.
एक महिना लेट असून सुद्धा आपला सरस प्लॉट आहे.
हा एक हा एक महिना लेट असून सुद्धा प्लॉट सर त्या प्लॉटला म्हणजे ओव्हरटेक केलेलं आहे असं. हा, अशी एकदम आहे.
आणि तुम्हाला वाटलं होतं की दोन महिन्यात आपण एवढा असा कांदा बनवू?
नव्हतं वाटत मला. तुम्ही जेव्हा साहेबांनी सांगितलं का आठ दिवसांनी तुम्ही जा आणि कांदे बघा खुरपाय गेल्यानंतर, आणि मला खरंच गॅरंटी आली साहेबांची, अशी वर्धमान कंपनी साहेबांची असं.
धन्यवाद.
हा.